आणि अध्यक्ष महोदय, आता स्मार्ट मीटर सगळीकडे बसवण्यात येत आहे, त्याची कल्पना आपल्याला आहे. स्मार्ट मीटर काही वर्षापूर्वी राज्यामध्ये बसवले, आता ते मीटर काढून नवे मीटर्स बसवण्याचं काम आज सुरू आहे. जालन्यामध्ये सुरू आहे, लातूरमध्ये सुरू आहे. मागच्या मीटरची किंमत ही आठशे रुपये होती आणि आता या मीटरची किंमत जवळपास बारा चौदा हजार रुपये आहे. ग्राहकांकडनं आपण या मीटरचे पैसे घेत नाही त्याची आम्हाला कल्पना आहे, पण या मीटरचे पैसे शेवटी कोण भरणार आहे याचं एक कल्पना राज्याच्याच ग्राहकांना ही आवश्यक आहे. अध्यक्ष महोदय, विजेचे दरसुद्धा साधारणतः महाराष्ट्रामध्ये रा देशामध्ये सर्वाधिक आहेत आणि म्हणून अध्यक्ष महोदय, आपल्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांचं मी लक्ष वेधू इच्छितो की झिरो टू हंड्रेड युनिट्स याच्यामध्ये जे विजेचे दर आहेत ते दिल्लीमध्ये तीन रुपये आहेत, तामिळनाडूमध्ये पावणे तीन रुपये आहेत, उत्तर प्रदेशमध्ये तीन रुपये पस्तीस पैसे आहेत, कर्नाटकामध्ये चार रुपये पंधरा पैसे आहेत, केरळामध्ये तीन रुपये पंधरा पैसे आहेत, गुजरातमध्ये तीन रुपये वीस पैसे आहेत. त्या तुलनेमध्ये महाराष्ट्रामध्ये सात रुपये एकतीस पैसे आहेत अशी माहिती आहे अध्यक्ष महोदय. तर याच्यामध्ये सुद्धा मुख्यमंत्री महोदय ह्या दरांमध्ये कशी अजून आपल्याला म्हणजे कमी करता येतील हा महत्त्वाचा मुद्दा आहे. अध्यक्ष महोदय, दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की स्मार्ट मीटर आता बसवल्यामुळं ती रीडिंग जी आहे ती डिजिटाईज होणार आहे, ऑनलाईन होणार आहे आणि याचंही स्वागत आहे. पण आता जे आपले मीटर रीडर्स आहेत राज्यामध्ये पन्नास हजाराची संख्या आहे अध्यक्ष महोदय, पन्नास हजार मीटर रीडर्स जे मीटर रीडिंग वाचतात आणि बिल वाटप करतात, त्यांच्या संदर्भामध्ये त्यांच्या हाताचं जे काम आहे ते हिरावून घेतलं जाईल भविष्यात, तर त्या बाबतीमध्ये सुद्धा त्यांचा समावेश इतर कामामध्ये करण्यात यावा अशी एक माझी विनंती आहे अध्यक्ष महोदय.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय देशमुख साहेबांनी एक दोन तीन विषय या ठिकाणी आणले आहेत. आपण जर मीटरच्या संदर्भात जे सांगितलं स्मार्ट मीटर, त्या स्मार्ट मीटरच्या संदर्भातला विषय असा आहे की याच्यामध्ये ग्राहकांकडनं आपण काही घेणार नाही आहोत, याचे पैसे आपण ग्राहकांच्या बिलातनही वसूल करणार नाही आहोत. एनर्जी सेव्हिंगमधनं या मीटरचे पैसे परत होणार आहेत. त्याच्यामुळे आत्तापर्यंत आपण जवळपास चाळीस लाख मीटर या ठिकाणी लावले आणि या चाळीस लाख मीटरमध्ये फक्त एक टक्का मीटरमध्ये लोकांनी वेगवेगळ्या तक्रारी केल्या, त्या तक्रारींचे आपण निराकरण केलेलं आहे. दुसरं, आपण आता एक योजना आणलेली आहे, जे लोक स्मार्ट मीटर लावतायत त्यांना आपण सोलार अवर्समध्ये दहा टक्क्याचा रिबेट दिलेला आहे, म्हणजे त्यांचं बिलच दहा टक्क्याने आपण कमी करतोय स्मार्ट मीटर लावल्याबद्दल. आणि म्हणून मोठ्या प्रमाणात याची मागणी आहे आणि आता जिथे लागलेत कुठूनही स्मार्ट मीटरने आमचं बिल जास्ती आलं वगैरे अशी कुठली ओरड या ठिकाणी नाही. आपण जे काही मीटर रीडर्सच्या संदर्भातला विषय या ठिकाणी मांडला तर आपल्याला कल्पना असेल की आपण हे सगळं आउटसोर्सिंगनी करतो हे, आणि खरं म्हणजे त्याच्यामुळेच आपली जी काही कंपनी आहे ती मध्यंतरीच्या काळात जी पंच्याण्णव हजार कोटीचं डेट आपलं झालं आहे त्याच्यामध्ये एक मेजर डेट तर आपण विजेचे शेतकऱ्यांचे पैसे वर्षानुवर्षे वसूलच केले नाहीत, नुसते बिलं दिले म्हणून ते आपलं डेट वाढलं. पण दुसरं त्याचं एक महत्त्वाचं कारण आहे की हे मीटर रीडर म्हणजे त्यातल्या इतक्या अनेक अडचणी लक्षात आल्या की जुनेच फोटो देणं किंवा घरी बसून फोटो काढल्यासारखं दाखवणं अशा अनेक त्याच्यामध्ये त्रुटी होत्या. आता त्या सगळ्या त्रुटी संपलेल्या आहेत आणि आता आपल्याला थेट या ठिकाणी हे मीटर रीडिंग मिळतं. आणि याचा दुसरा ग्राहकाला फायदा असा आहे की ग्राहकाने एक ॲप डाउनलोड केला तर त्याला प्रत्येक तासातलं त्याचं विजेचं कन्झम्पशन सापडतं. म्हणजे एखाद्याने जर ठरवलं तर तो योग्य वेळी म्हणजे ज्या काळात आपल्या विजेला कन्सेशन आहे त्या काळातलं वीज वापर करून आपल्या विजेचं जे काही बिल आहे ते कमी देखील करू शकतो. दुसरं, आपण शून्य ते शंभर हा जो काही विषय सांगितला तर त्या संदर्भात इतर राज्यांमधले आत्ता माझ्याकडे माहिती नाही आहे, पण मला हे सांगताना आनंद वाटतो की महाराष्ट्रामध्ये याचे जे दर आहेत हे दर आता आपण कमी केले आहेत. म्हणजे गेल्या वीस वर्षामध्ये पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये विजेचे जे दर आहेत हे आपण कमी करतो आहोत. दरवर्षी जे दहा टक्क्यांनी वाढायचे ते आता पुढच्या पाच वर्षामध्ये दरवर्षी कमी होणार आहेत. आणि हा जो काही शून्य ते शंभरवाला सत्तर टक्के आपला ग्राहक आहे याला एकूण विजेचे दर सव्वीस टक्क्यांनी त्याचे दर कमी होणार आहेत. त्याच्यामुळे हा एक महत्त्वाचा विषय. दुसरं, आत्ता मागच्याच मंत्रिमंडळ बैठकीमध्ये आपल्या मंत्रिमंडळाने एका नवीन योजनेला मान्यता दिली आहे. प्रधानमंत्री सूर्यघर योजना. या योजनेला एक ॲडिशनल योजना आपण तयार केली ज्यामध्ये आपण सबसिडी देतो आणि आपला प्रयत्न आहे की शून्य ते शंभर म्हणजे शंभर युनिटच्या आत जे वापर करतायत त्यांच्याकरता रूफटॉप सोलरची आपण सबसिडीची योजना आणलेली आहे. ती योजना जर त्यांनी लावली तर त्यांना एकही पैसा विजेचं बिल भरावं लागणार नाही. अशा प्रकारच्या योजनेला मंत्रिमंडळाने मान्यता दिली आहे.
लक्षवेधी क्रमांक पाच.